आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया या पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिलेल्या पुस्तकातल्या मजकुराचा संदर्भ घेऊन ही टीका केली आहे पंडित नेहरूंनी ने लिहिलेल्या या पुस्तकाचा महाराष्ट्राशी जवळचा संबंध आहे पंडित नेहरूंनी जेव्हा हे पुस्तक लिहिलं तेव्हा ते महाराष्ट्रातल्या अहमदनगरमधल्या तुरुंगामध्ये कैद होते भारताच्या प्राचीन परंपरांचा हिंदू संस्कृतीचा त्यावर झालेल्या आक्रमणांचा सविस्तर लेखाजोखा या पुस्तकामध्ये आहे शिवाजी महाराजांबद्दल या पुस्तकामध्ये खरंच काय लिहिलं गेलंय असा प्रश्न तुमच्याही समोर असेल पाहूयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांचं विश्लेषण नमस्कार मी राहुल कुलकर्णी डी टी व्हीमध्ये मध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे काल श्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातल्या तीन गोष्टीची विचारणा काँग्रेस पक्षाकडे केली आणि त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की काँग्रेस पक्षाने शिवाजी महाराजांची बदनामी केली आहे विशेषतः शिवाजी महाराजांनी सुरत लुटली हे बरोबर नाही आहे हे काँग्रेसवाल्यांनी आम्हाला शिकवलं शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट ही छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या स्वराज्याची कल्पना केलेली होती त्याच्यासाठी निधी उभारणी म्हणून तो केलेला प्रयत्न होता असं त्यांच्या बोलण्यातून ध्वनित होतं आणि मग ते दिवंगत पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या संदर्भात काही बोलले ज्याला आज काँग्रेस पक्षाचे नेते पवन खेडा यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे ते असं म्हणाले की हो डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये जो पहिला भाग प्रकाशित झाला होता त्याच्यात पंडितजींचा काही गैरसमज झालेला होता शिवाजी बद्दल आणि त्यांनी मार्च एकोणीसशे छत्तीस सालीच पत्र लिहून ह्याबद्दलची खुलासेवार विचारणा केली आणि मग दुसऱ्या ज्या वेळेला एडिशन्स आली डिस्कवरी ऑफ इंडियाची त्याच्यामध्ये ती सुधारणा केलेली आहे सो डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये पंडितजींनी काय म्हटलेलं आहे हे माझ्याकडे आता पी डी एफची कॉपी आहे डिस्कवरी ऑफ इंडियाची ज्याच्यामध्ये पृष्ठक्रमांक तीनशे अठरा आणि पृष्ठ क्रमांक तीनशे एकोणीसवरती शिवाजी महाराज सुरतेच्या लुटीबद्दल पंडितजी बोलत आहेत ते असं म्हणतात की शिवाजी बॉर्न इन 1627 ट्वेंटी सेवन वॉज द आयडियल गुरिल्ला लीडर ऑफ हंड्रेड माउंटेनर्स अँड हिज कॅव्हलरी वेंट वेन फार अँड वाईट सॅकिंग द सिटी ऑफ सुरत वेअर द इंग्लिश हॅड देअर फॅक्टरी अँड इन्फोसिंग द चौथ टॅक्स पेमेंट ओव्हर डिस्टन्स पार्ट ऑफ मोगल डॉमिनन्स शिवाजी महाराजांनी त्यांचे जे गणिमी काव्यानं युद्ध करणारे जे सैनिक होते त्यांच्या मदतीनं सुरतेवरती स्वारी केली आणि तिथे त्यांनी जिथे ब्रिटिशांची वखर आहे आणि मुघलांचं जिथे अस्तित्व आहे तर तिथे चौथाईचा कर बसवला आणि तिथून काही गोष्टी जमा केल्या वेअर द इंग्लिश हॅट देअर फॅक्टरी अँड एन्फोर्सिंग द चौथ टॅक्स पेमेंट ओव्हर डिस्टन्स पार्ट ऑफ मोगल डॉमिनन्स शिवाजी वॉज द सिम्बॉल ऑफ रिसर्जंट हिंदू नॅशनलिझम ड्रॉविंग इन्स्पायरेशन फ्रॉम द ओल्ड क्लासिक्स करेजेस अँड पजेसिंग हाय क्वालिटी ऑफ लीडरशिप शिवाजी महाराज कोण आहे तर जो हिंदू राष्ट्रवाद आहे त्या राष्ट्रवादाचे एक एक प्रकारे प्रेरणास्थान आहे त्याने अशा पद्धतीचं नेतृत्व उभा केलेलं आहे की ज्याच्यातून लोकांना इन्स्पायरेशन मिळतं ज्याच्यात प्रेरणा मिळते ते धाडशी आहेत हाय क्वालिटी ऑफ लीडरशिप त्यांच्याकडं एक उत्तम असं नेतृत्व गुण आहे ही बिल्ट ऑफ द मराठाज ॲज अ स्ट्रॉंग युनिफाईड फायटिंग ग्रुप त्यांनी मराठ्यांचा एक असा ग्रुप बनवला असा एक संघ बनवला अशी अशी एक असं एक स्वराज्य साम्राज्य उभा केलं की ज्याच्यामध्ये एक फायटिंग स्पिरिट आहे गेव देम अ नॅशनलिस्टिक बॅकग्राऊंड अँड मेड देम अ फॉर्मिडेबल पॉवर विच ब्रोक ऑफ द मुघल एम्पायर शिवाजी महाराजांनी हे जे आपल्या संघटनेच्या माध्यमातून नुसतंच स्वराज्य उभं नाही केलं तर त्यांनी मुघलांचं जे एम्पायर आहे जे साम्राज्य आहे त्याला त्याला विभाजित केलं त्याचे तुकडे पाडले हे मी आपल्या सहज सोप्या भाषेत समजावं असं सांगतोय ही डायड इन नाईन सिक्स्टीन एटी बट द मराठा पॉवर कंटिन्यू टू ग्रो टिल इट डॉमिनेटेड इंडिया शिवाजी महाराजांच्या निधनानंतर सुद्धा हे जे मराठ्यांचं सा साम्राज्य होतं ते साम्राज्य तसंच राहिलं आणि त्यांनी भारताच्या इतिहासामध्ये एक महत्त्वाची अशी भूमिका बजावली बाय वे भारतीय जनता पार्टीच्या वेबसाईटवरती सुद्धा डिस्कवरी ऑफ इंडिया हे अपलोड झालेलं आहे आणि त्याच्यात पृष्ठक्रमांक दोनशे एकाहत्तर आणि पृष्ठक्रमांक दोनशे बहात्तरवरती काय म्हटलं आहे तर शिवाजी बॉर्न इन सिक्स्टीन ट्वेंटी सेवन वॉज द आयडियल गुरुला लीडर ऑफ हंड्रेड माउंटेनियर्स अँड हिज क्लॅबरी कॅवेलरी वेंट फार अँड व्हाईड सॅकिंग द सिटी ऑफ सुरत where the english had their factory and enforcing the chowdh tax payment over distant part of mughal dominance shivaji was the symbol of the resurgent hindu nationalism drawing inspiration from the old classics courageous and possessing high quality of leadership he built up the marathas as a strong unified fighting group gave them a nationalistic background and made them formidable power which broke up the mughal empire he died in 1680 but the maratha's power continued to grow till it dominated india तिथे पण असंच म्हटलेलं आहे की जे भारतीय जनता पार्टीच्या वेबसाईटवरती हे जे डिस्केरी ऑफ इंडियाचा संदर्भ आहे तो असं म्हणतो की शिवाजी महाराज हे एक असे शूरवीर योद्धे होते की ज्यांनी हिंदू राष्ट्राच्या संकल्पनेपासून प्रेरणा घेतली आणि ते स्वतः प्रेरणा बनले त्यांनी त्यांच्या गनिमी काव्यानं सुरतेवरती लढाई केली तिथे ब्रिटिशांचा वखार होती त्यांच्याकडनं त्यांनी चौथाई वसूल केली मुघलांना धडा शिकवला सोप्या भाषेमध्ये आणि ते अशा पद्धतीचे प्रेरणास्थान होते की ज्यांच्याकडं नेतृत्व गुण होता ज्यांच्याकडे धाडस होतं आणि शिवाजी महाराजांच्या निधनानंतरसुद्धा भारतामध्ये मराठ्यांचं सा साम्राज्य अस्तित्वाला राहिलं तर पृष्ठक्रमांक तीनशे अठरा आणि तीनशे एकोणीसवरती द मराठाज अँड द ब्रिटिश स्ट्रगल फॉर सुप्रिमेसी ट्रायम्फ ऑफ द ब्रिटिश मराठा आणि ब्रिटिशांच्या दरम्यान जो काही संघर्ष झाला त्याच्याबद्दलचे सगळे तपशील या पत्रामध्ये आहेत आणि ते असं म्हणतात की हंड्रेड इयर्स ऑफ फॉलोड द डेथ ऑफ औरंगजेब औरंगजेबाच्या मृत्यूनंतर काय काय झालेलं आहे त्याचे सगळे संदर्भ इथं तुम्हाला बघायला मिळतात द हंड्रेड इयर्स दॅट फॉलोड द डेथ ऑफ औरंगजेब इन सेवन्टीन ओ सेवन सॉ अ कंपाइल्ड अँड मेनी सायडेड स्ट्रगल फॉर मास्टरी ओवर इंडिया शिवाजी महाराजांच्या निधनानंतरसुद्धा काय घडलं त्याचा एक स्वतंत्र असा भागच पंडितजींनी केलेला आहे पण तीनशे एकोणीस पानावरती ते काय म्हणत आहेत शिवाजी बॉर्न इन सिक्स्टीन ट्वेंटी सेवन वॉज द आयडियल गुरिल्ला वगैरे जे मी आता सांगितलं आणि पुढे जो संदर्भ येतो आहे तो शिवाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्वामुळं पुढे मराठ्यांचं जे साम्राज्य आहे ते त्याचा जो स्ट्रगल आहे त्याचा जो संघर्ष आहे तो ब्रिटिशाबरोबर कसा राहिला आणि त्याच्यात ते म्हणतात द हंड्रेड इयर्स दॅट फॉलोड द डेथ ऑफ औरंगजेब इन सेवन्टीन ओ सेवन सॉ अ कॉम्प्लिकेटेड अँड मेनी सायडेड स्ट्रगल फॉर अ मिस्ट्री मास्ट्री ओवर इंडिया औरंगजेबाच्या निधनानंतर या देशाचं नेतृत्व कुणी करावं या देशातली सत्ता कुणाकडे असावी याबद्दल वेगवेगळ्या पद्धतीचे संघर्ष झाले द मोगल एम्पायर रॅपिडली फेल टू पीसेस अँड द एम्पेरियल वायसरॉय अँड गव्हर्नर्स बिगॅन टू फंक्शन ॲज सेमी इंडिपेंडंट रुलर्स दो सो ग्रेट वॉज द प्रेस्टीज ऑफ द डिसेंडेंट ऑफ मोगल्स इन डेली दॅट अ फॉर्मल ॲलिजन्स वॉज पेड टू हिम इवन वेन ही वॉज पॉवरलेस अँड फ्रिजनर ऑफ अदर्स आणि मग सगळा जो संघर्ष आहे तो मराठा द मराठा लुक्ट ऑन द निजाम ॲज वन ऑफ देअर सबऑर्डिनेट चेप्टीन्स पेईंग ट्रिब्यूट टू देम म्हणजे मराठा साम्राज्य किती ताकदवान होतं त्यात निजाम जो इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे निजाम ब्रिटिश आणि मराठ्यांचा कसा झाला तो महाराजांच्या निधनानंतरसुद्धा जो इतिहास महाराष्ट्राला माहिती आहे त्याबद्दलचा संदर्भ देऊन नेहरूजींनी ने हे सगळं लिहिलेलं आहे नेहरूजींच्या ज्या संदर्भाचा उल्लेख श्री देवेंद्र फडणवीस यांनी केला तो अनुचित होता हेही भारताला माहिती आहे पण नंतर त्यांनी ते पत्र पाठवलं आणि ते पत्र पाठवून ते मागं घेतलं हा जो पवनखेड्यांचा संदर्भ आहे तो डिस्कवरी ऑफ इंडियाच्या दुसऱ्या भागामध्ये येतो असं काँग्रेसवासियांचं मत आहे आपण फक्त इथे डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये काय म्हटलं आहे भारतीय जनता पार्टीच्या वेबसाईटवरती काय लिहिलं आहे एवढंच सांगण्याचा सा प्रयत्न केला थांबूया आपण इथे कॅमेरावर निकेतन माळेसमी राहुल कुलकर्णी एन डी टी व्ही मराठी पुणे